नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविणकर नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आजच्या आमच्या ह्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट साहित्य कार्ट. आजच्या आपल्या ह्या खास अशा भागात आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय सुपरस्टार, एक नावाजलेले अभिनेते Amitabh Bacchan यांचे वडील म्हणजेच हरिवंशराय बच्चन यांच्याबद्दल. बहुतेक जणांना आजच्या पिढीला तर केवळ हरिवंशराय बच्चन हे Amitabh Bacchan यांचे वडील होते इतकंच माहीत आहे, पण भारतीय साहित्य क्षेत्रात त्यांची एक वेगळी अजरामर ओळख आहे जी त्यांनी स्वतः निर्माण केली आहे. हे आजच्या पिढीला सांगण्यासाठी हा आजचा भाग त्यांच्या जयंती दिनी आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. आशा करतो की हा भाग तुम्हाला नक्की आवडेल. हा भाग संपूर्ण पहा, कारण भागाच्या शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या भागात कुठेतरी सापडेल, जे खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायचं आहे. हरिवंशराय बच्चन यांचा जन्म सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सात रोजी ब्रिटिश भारतात असलेल्या आग्रा येथील औंधच्या संयुक्त प्रांतातील बाबूपट्टी या गावात झाला. यांचा जन्म हिंदू कायस्थ कुटुंबात झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव नारायण श्रीवास्तव तर आईचे नाव सरस्वती देवी होते. त्यांच्या कुटुंबाचे मूळ आडनाव श्रीवास्तव होते. मग त्यांनी बच्चन असे आडनाव लावण्यास सुरुवात का केली? चला ते देखील जाणून घेऊया. त्यावेळी दुसऱ्या एखाद्या नावाने किंवा कोणत्या वेगळ्या टोपण नावाने लिखाण करण्याची एक वेगळी फॅशनच होती असं म्हणा. असं पाहायला गेलं तर फॅशन देखील होती आणि गरज देखील होती. त्यावेळी इंग्रजांची सत्ता आपल्या भारतावर असल्यामुळे भारतीयांच्या लेखणीवर देखील त्यांची हुकूमत होती. त्यामुळे आपले लिखाण त्यांच्यापासून वाचवून ठेवण्यासाठी देखील पर्यायी नावाने लिखाण केले जायचे. त्यामुळे सुरुवातीला त्यांनी बच्चन या नावाने आपल्या कविता लिहायला सुरुवात केली होती. बच्चन म्हणजेच एक लहान बाळ. ज्यावेळी त्यांचे मोठे मुलगे Amitabh Bacchan यांना शाळेत घालण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी त्यांचे आडनाव बदलून बच्चन हे कायमचे ठेवले. शिवाय हरिवंशरायजी आणि त्यांच्या पत्नीचा जातीय व्यवस्थेला कायम विरोध देखील होता, त्यामुळेच कदाचित त्यांनी हे नाव निवडले. हरिवंशराय बच्चन यांनी महापालिकेच्या शाळेतून आपल्या प्राथमिक शिक्षणाला सुरुवात केली. सोबतच कायस्थ पाठशाळेतून त्यांनी उर्दू शिकण्यास सुरुवात केली होती. नंतर त्यांनी अलाहाबाद विद्यापीठ आणि बनारस हिंदू विद्यापीठातून आपले पुढील उच्च शिक्षण घेतले. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये ते अलाहाबाद विद्यापीठाच्या इंग्रजी विभागात प्राध्यापक म्हणून नोकरी सुरू झाले. एकोणीसशे बावन्न पर्यंत शिक्षकी नोकरी केल्यानंतर त्यांचे इंग्रजी साहित्यात रस अधिक वाढत गेला. त्यांना इंग्रजी साहित्यात डॉक्टरेट म्हणजेच पीएच डी करण्याची त्यांना संधी मिळाली.
आणि ते सेंट कॅथरीन कॉलेज, केम्ब्रिज येथे दोन वर्षासाठी गेले. हिंदी कवी या नात्याने त्यांना नेहमीच इंग्रजी साहित्यात विशेष रस होता आणि त्यात आणखीन भर म्हणून आयरिश कवी डब्ल्यू बी येट्सचे कार्य आणि जीवन याबद्दल त्यांना नेहमीच रस होता. डब्ल्यू बी येट्स म्हणजेच विल्यम बटलर येट्स हा एक आयरिश कवी, लेखक, नाटककार होता. विसाव्या शतकातील साहित्यातील महत्त्वाच्या व्यक्तींपैकी तो एक होता. त्याच्या आयुष्यावर डॉक्टरेट मिळवल्यामुळे ते इंग्रजी साहित्यात पी एच डी करणारे दुसरे भारतीय ठरले. भारतात परत आल्यानंतर त्यांनी पुन्हा शिक्षकी नोकरी सुरू केली आणि सोबतच ऑल इंडिया रेडिओच्या अलाहाबाद स्टेशनवर निर्माता म्हणून काम पाहू लागले. पुढे ते भारताच्या परराष्ट्र मंत्रालयात हिंदी सेलमध्ये विशेष अधिकारी म्हणून काम पाहू लागले. त्यासाठी ते दिल्लीला गेले. काही अधिकृत कागदपत्रांचे हिंदीत भाषांतर करून त्यांनी तिथे दहा वर्ष देशसेवा केली. या दरम्यान हिंदी ही देशाची राष्ट्रभाषा व्हावी यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला. शिवाय या काळातच त्यांनी Macbeth, Othello, W B Yeats, Omar Khayyam यांच्या प्रमुख कामांचे हिंदीमध्ये अनुवाद देखील केले. हरिवंशराय बच्चन यांचं लग्न एकोणीसशे सव्वीस मध्ये झाले तेव्हा ते फक्त एकोणीस वर्षांचे होते आणि त्यांची पत्नी श्यामा या फक्त चौदा वर्षांच्या होत्या. पण त्यांचा हा संसार फक्त दहा वर्षच चालला, कारण एकोणीसशे छत्तीस मध्ये टीबीमुळे त्यांच्या पत्नीचे निधन झाले. त्यांच्या पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर त्यांनी पाच वर्षांनी एक सामाजिक कार्यकर्ता तेजी सुरी यांच्याशी दुसरं लग्न केलं. अलाहाबादमध्ये विद्यापीठात शिकवत असताना तिथे त्या देखील शिक्षिका होत्या. तिथेच त्यांना त्या आवडल्या आणि दोघांनी लग्न करायचं ठरवलं. तेजीजींचा बच्चनजींना अनुवाद करण्यात, लिखाण करण्यात देखील मदत व्हायची. याच जोडप्यांना दोन मुले झाली. मोठा मुलगा अमिताभ बच्चन तर लहान मुलगा अजिताभ बच्चन. अजिताभ बच्चन यांच्याबद्दल तुम्हाला फार काही माहीत नसेल, पण हे भारतातील एक खूप मोठे उद्योगपती आहेत. असे देखील म्हटले जाते की त्यांचे मोठे भाऊ हरिवंशराय बच्चन आणि तेजी बच्चन यांचे मोठे मुलगे म्हणजेच भारतीय सिनेसृष्टीतील महान अभिनेते अमिताभ बच्चन यांना घडवण्यामागे देखील त्यांची महत्त्वाची भूमिका होती. पण हरिवंशराय बच्चनजींसारख्या कलावंताने भारताला एक महान कलाकार दिला हे मात्र नाकारता येत नाही. त्यांनी अनेक कविता लिहिल्या, कथा लिहिल्या. त्यांचे बरेच काम हिंदी सिनेमामध्ये देखील वापरले जाते. एकोणीसशे नव्वद मधील अग्निपथ हा चित्रपट एक उत्तम उदाहरण ठरेल त्यासाठी. पण त्यांना सर्वात जास्त नावाजले गेले ते म्हणजे त्यांच्या मधुशाला या अप्रतिम लेखणीमुळे. या पुस्तकात आपल्याला त्यांच्या छोट्या कविता सापडतात.
आता छोट्या कविता म्हणजे अवघ्या चार ओळींच्या. मधुशाला ही ओमर खय्याम यांच्या रुबाईपासून प्रेरित आहे. रुबाई म्हणजेच आपण मराठीत त्याला चारोळी म्हणतो. एकोणीसशे पस्तीस मध्ये हे पुस्तक प्रकाशित झाले आणि त्यांच्या या लेखणीमुळे ते प्रसिद्ध झाले. शिवाय त्यांनी लिहिलेले त्यांच्या चार भागांचे आत्मचरित्र देखील खूप प्रसिद्ध आहे. एकोणीसशे सहासष्ट मध्ये हरिवंशराय बच्चन यांना राज्यसभेसाठी नामांकन मिळाले होते. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार देखील मिळाला होता. भारत सरकारने त्यांच्या हिंदी साहित्यातील योगदानासाठी त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित केले आहे. याशिवाय त्यांना सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कार, आफ्रो एशियाई लेखक संमेलनाचा लोटस पुरस्कार आणि सरस्वती सन्मान देखील त्यांना देण्यात आला आहे. उत्तर प्रदेश सरकारने त्यांना यश भारती सन्मान दिला होता. तर त्यांच्या सन्मानार्थ दोन हजार तीन मध्ये भारत सरकारने त्यांच्या नावाने एक टपाल तिकीट काढले. अठरा जानेवारी दोन हजार तीन रोजी त्यांनी वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी श्वसनाच्या आजाराने त्रस्त होत आपला अखेरचा श्वास घेतला आणि आणखी एक भारतीय साहित्य संस्कृतीतील तारा कायमचा हरवला. त्यांच्या अंत्यविधीसाठी प्रचंड जनसमुदाय लोटला होता. यात नातेवाईक तर होतेच, पण प्रसिद्ध सिने अभिनेते आणि आणखी बरीच मोठी मोठी मंडळी देखील त्यावेळी उपस्थित होती. मधुशाला, नीड का निर्माण, निशा निमंत्रण, क्या भूलू क्या याद करू, दो चट्टाने, मिलन यामिनी, मधुकलश, दशद्वार से सोपान तक, जाल समेटा, नीली चिडिया, सतरंगिनी ही त्यांची काही प्रसिद्ध पुस्तके आहेत. यातील तुम्ही त्यांचं कोणतं लिखाण वाचलंय हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि हो, आत्ता कोणतं वाचणार आहात हे देखील आम्हाला कळवायला विसरू नका. तसेच तुम्हाला आणखी कोणतीही पुस्तकं वाचण्यासाठी हवी असतील तर खाली आमच्या पुस्तकालयाची लिंक तुम्हाला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून मागवू शकता किंवा आमचा इन्स्टा I D तुम्हाला इथे दिसत असेल तर आमच्या इन्स्टा अकाउंटवर तुम्ही ऑर्डर करू शकता. आशा करतो की आजच्या भागात तुम्हाला खूप काही शिकायला मिळालं असेल. जर हो तर नक्की लाईक करा. चला तर वळूयात आजच्या प्रश्नाकडे. हरिवंशराय बच्चन यांनी कोणत्या लेखकावर अभ्यास करून पीएच डी केली होती? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आम्हाला. हा भाग जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.